चार्जिंग जरा खराब झाली आपल्या पाठी.
भाऊ, वाद कर ब्लॉग मध्ये. नाव सांग की.
ओमकार शौकर, ओमे शौकर,
इन्स्टा आयडी सांग.
ओमेश शवकर.
ओमे शौकर.
हा वाडे
आपलं Omkar Tupe three four five
three four five six underscore.
underscore.
पण बऱ्यापैकी रोड उरकलाय अंके यांनी.
आता बाहेर काय सांगितलं विचार तुम्ही.
काय
वर्ष दीड वर्ष तरी लागेल म्हणला.
आज वर्षभर जाईन म्हणला.
वर्षभर.
काय आता रोड आहे म्हणला.
अंकी किती वाजता जायचे आता घ- घरी?
हा, घरी आज संध्याकाळी जायचंय.
किती वाजता जायचं? काय पाटील, लोक काय म्हणते ते?
काय आता जायचंय, आम्ही येडे आहेत काय?
हा?
तुला असं चाललं आता.
तू कुठं आलता इकडं सातारला?
मी लग्नाला आलतो इकडं.
मग लग्नाला आला ना आम्ही.
आम्ही कुठं आलो लग्नाला?
लग्नाला आलो, तुझं लग्न झालं.
लग्नाला तू आला, आम्ही थोडे आलो.
हा मग होय ते.
आ, सकाळीच म्हणलो होतो तुला येणार म्हणजे येणार.
मग तू काय लाईटली घेतलं होतं का आम्हाला?
लाईटली घेणं चुकीचं आहे त्याला.
आयला इथं साडेतीन हजार रुपयाचं पेट्रोल
लाईटली
पेट्रोल टाकले.
प्लस दोनशे इथं, तू किती महागात पडला आम्हाला.
हा. चार हजार टच झाला तू.
लाईटनिंग काय भाई,
हा
अरे त्याला ते सोड, पाटील त्याला चार्जर किती सोड.
लाईटनिंग काय
चार्जर पाटल्याची अख्खी बॅटरी संपली,
कसं काय माझा
किंवा मोबाईल कोणाचा? बरोबर का? मा- माझ्या मोबाईल मध्ये ब्लॉग काढला पाहिजे होता तुला.
अख्खी बॅटरी ऑफ आहे. हा
माझा मोबाईल स्विच ऑफ.
एवढं ब्लॉक काढलं.
आणि ऐक की, आणि मग सासवडला गेलो.
नाही नाही, ब्लॉगच काढला नाही. किती ऐक.
हा
पाटील म्हणले त्यांचा एक मित्र आहे काळेवाडीला राहायला, ते म्हणलं अरे ऐक ना, येताना ना सी टू युएसबी कॉड घेऊन ये म्हणलं.
हा हा
त्यांनी कॉड कुठे आणली माहिती का? आयफोनची वायर बघ आपली थर्टीनला वगैरे बसतो
हा हा हा
लाईटनिंग.
ती, आणि आयफोन युएसबी. आणि ठेवले बोलले तर तो गेला. चहा बी पिलो आम्ही आतिथ्य हॉटेलला, चहा पिलो, पाहिला नव्हता चांगला चहा वगैरे पिलो.
हा हा.
पाटील म्हणला ही वायर कुठे आणली? म्हणलं तुमच्याच कार्यकर्त्यांनी दिली आता. म्हणलं ह्या ऍपलची ऍपलची. अरे बापरे म्हणलं आता अवघड आहे.
आवड कोण आहे?
अरे अर्धा तास पाऊन चार चार फुल
अरे तर बोलतोय गप्पा बिप्पा होणार मग काय?
जॅमिंग बिमिंग झाली.
तरी कळलं नाही का काय झालं?
मी म्हणलं भाऊ आपण जगलो. माझ्या पण फोन मध्ये चार्जिंग नव्हती, लावला लगेच पाटील
पाटीलचा मोबाईल फुल, माझा मोबाईल स्विच ऑफ इथून तिथून.
माझ्या ह्याला पण नाही एवढी, पण आता चालवत
अरे
काय नाही नाही
असतो.
नाही काय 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 पडलं असंच चालू.
घेऊ ना आपण एखादा आहे ना मोबाईल शॉप बघूयात आणि घेऊयात.
घेऊन आता चार्जिंग चार्जिंग केबल लागणारच आहे आता. हे किती वेळ चालणार आहे?
हा हे कंटिन्यू कंटिन्यू चार्जिंग पाहिजे हो.
कंटिन्यू चार्जिंग पाहिजे आपल्याला पण, मोबाईलला सगळ्यांनाच.
काय होते दोन कॅमेऱ्याच्या मोबाईल मध्ये अडचण होती.
हे दोन कॅमेरावाले मोबाईल आहेत
अरे गरीब आहे, गरीब आहे, घ्या समजून.
काकी इकडे काकी, भाई काकी
गरीब आहे.
हे बघ.
काकी शर्ट घातलंय.
अरे हे साधे टी शर्ट आहे.
उ- उद्याचा मॅप्रोचा खर्च आहे ना तू करायचा आहे.
लग्नाला हा?
हा
मॅप्रोचा खर्च.
लग्नाला आलोय म्हणून ते कडक घातले, नाही तर नाही कडकच
अरे कडक शेट आहे तू.
अरे पण उद्याचा पाटील त्याला आधीच सांग.
उद्याचा मॅप्रोचा सर्व जो का असेल तो खर्च तुझ्याकडे आहे.
ओंकार जगताप,
तुला तर थोड्या बसवला नाही तर बाजारात तुला बसवणार.
ओंकार रमेश जगताप.
ओंकार जगताप
हा
जायचं आता काय पाटील बोलले.
ऑन रेकॉर्ड.
अरे बापरे
कॅमेरा चालू आहे ना?
ए भाऊ, हे व्हिडिओ दाखवा ना सगळ्यांना.
नाही नाही नाही, याने तर नाही दिलं, मी स्टोरी टाकत असतो डायरेक्ट पाटील.
आणि जर का यांनी जर का त्यांनी जे बोलल्यासारखं नाही केलं तर हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचेल.
मेप्रोचं
नाही नाही, असा पण व्हिडिओ जाणार होते की ब्लॉग.
व्हॉट्सअपला. नाही नाही, व्हॉट्सअपला वैयक्तिकला.
नाही, ह्याची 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 काळजी आम्ही शंभर टक्के घेऊ हा.
आमच्या उद्याच कसं काय रे दादा म्हणून येतो लग्नाला गेलता.
फसावतो दादाला माहित नाही.
ए ब्लॉग बी टाकलो.
काय टाकणार रे दादाला पण कळू दे की.
हो, पोलीस पोलीस द्यायला धरलं.
चेकिंग चालू,
पकड धर पकड धर पकड, बघू कुठे फोकस व्हायला. झालं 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 फोकस.
पकड शिवाय.
इलेक्शनचे दिवस चालू आहेत ना.
बघ व्हिडिओ काढतो, तो व्हिडिओ काढतो, फोटो काढतो.
नाही नाही, ते तसं काढ होता.
अरे ते कारवाई करत
काढायला लागतं का?
महाबळेश्वर आहे ना, महाबळेश्वर ह्या हाताला आहे आणि लोणावळा ह्या हाताला आहे,
या आता या.
आणि आपण मध्ये.
आपण मध्ये.
चर्चा झाली ब्लॉग तिला.
आणि आता ब्लॉक मुळे कसं आहे, माणूस वाईट बोलायचं बंद केले,
नाही, चांगलं आहे ना पाटील, ते तोंडात शिवाय कमी निघते ते.
हम्म.
तेच बरोबर आहे.
कॅमेरा चालू केले कोण? थांबा, कॅमेरा चालू आहे.
Continue continue continue.
पण आता पुढच्या कॅमेरा चालू करायचे.
हॅलो.
झालं, चालू आहे.
हा लग्न झालं, इकडं आलो वरती महाबळेश्वरला. हा पाटील आले ना घ्यायला इकडं.
कंटिन्यू.
हा बाकीचे पोरं गेले दुसऱ्या गाडीत, पाटील आणि आम्ही आलो दुसऱ्या गाडीत. हा मग आता गेली ती त्यांची, मग आलो यांच्या संग आता.
पाटील, हे बी गोष्टी घ्यायच्या ब्लॉकला
हॅमरिंग घरून.
करून फोन आला, पण काय सारं सारं झाली.
ओंकार घरनं फोन आले, घरचे काय म्हणले तुला?
घरचे काय म्हणले, लग्नातून इकडं कसे काय गेलो तू डायरेक्ट? म्हणलं पाटील आले घ्यायला.
सांगायचं ना, मार्गदर्शक आलेले आहेत, मार्गदर्शन कराय.
बोल ना भाऊ.
काय म्हणला आता? Thank you.
Thank you का?
तो नाव चेंज करू का? झिरो नऊ झिरो नऊ काढून thank you टाकू का? आता कंटिन्यू कंटिन्यू पेमेंट चालू आहे.
अरे thank you नाही भाई आपण
Welcome आहे कंटिन्यू,
welcome आहे का मग?
मग हा?
Welcome आहे कंटिन्यू.
मग
अरे कसलं चढ आहे ह्यो. डेहराडूनला आले वाटतं पडेल सेम.
ते काय त्यामुळे गाडी आणली.
मग काय असंच होतं वरती तिकडं आपलं सेम, ह्याच्यापेक्षा खाऊन चढ होते रे.
असं नाही, असं सेम टू सेम चढ होता लय मोठा चढ होता लय
इथं होता विषय काय, डबल गाडीला गेला पुढे.
हम्म.
लांब आलो
एका बाळे सगळा टेबल पॉईंट आहे
टेबल पॉईंट दाखवा तिकडे घ्या.
अरे पब्लिक दमलं इथे येऊन, काय दाखवायचं महाबळेश्वर घरासारखं झाले लोकांना.
अरे आपण दमलोय, बाकीची नाही दमली, आपण
बाकीचं नाही म्हणले बाकी.
दमतील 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 ती पण.
दमलोय.
आपलं, ऑल टाइम फेवरेट आहे.
क्या एक लाइन में ना नहीं आता, तुम जाओ आपको समझ में आएगा.
काय विषय त्याचा?
दो मिनट का ही काम है.
दो मिनिट का काम है उसका.
फिरायला आलाय, दो मिनिट का काम है, एक मिनिट का काम है.
हा, तेच ना माझं ते ऐकून.
संजय.
संजय भाऊ.
लीला भन्साली.
कसला उरकून आला येतो बाबू खाल्लं वर.
जगताप पाटील, संजय सर जगताप.
पण जगताप पाटील आहे मग राहायचे लिंबाच्या बागाचे मालक आहे ते.
हा
लिंबूची बाग आहे त्यांची.
एक नंबर बंगला पण क्वालिटी आहे.
चॉईस पाटील चांगलं आहे ना?
चॉईस पाटील पाटलांचा एक नंबर क्वालिटी. दाखवा बंगला एकदा
चांगलं आहे का?
एक नंबर बंगला आहे. बंगला तर नादच नाही करायचा.
कसा आहे.
स्नॅपिन का चांगला?
रावस
स्नॅप एक नंबर आहे ना.
उरकून कुठे गेला तेवढा?
उरकून लग्नाला आलो होतो मी इकडं वाईमध्ये.
हा मागाशी तर मला म्हणला लाग हे, संध्याकाळी मी घरी असणार आहे. कुठे आहे आता तू?
मी आता पाचगणीत आलोय महाबळेश्वर. पाटील म्हणले चला आज इथंच राहू.
का का
<laughs> अचानक मध्ये काय पण होतंय.
दुपारी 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 तर आम्हाला कॉन्फिडन्स मध्ये म्हणला होता या- काय म्हणणार घरी जाणार आहे म्हणून.
अरे पण मी तुम्हाला म्हणलं आपण एक दिवस फक्त बघून येऊ, टच करून येऊ. तुम्ही तर म्हणले राहायचं.
टच नसतं भाऊ, टच नाही, टचने काय होते.
मग मला वाटलं लगेच जायचंय आपल्याला.
ते तिथं आलो ना फाट्यापाशी खाली, ते रोडचं काम चालू होतं का?
हम्म हा हा
पाटील म्हणला तिथं रोडचं काम चालू आहे, लय वरती जायला लय वेळ लागेल.
हा
म्हणलं नाही लागत चल. मग पुढच्या रोडने आलो चौकीपासून वळून, मग तुझ्यापाशी आलो का?
हा हा हा
तुझ्यापाशी यायच्या आधी जस्ट दोन मिनिटं हा म्हणलं लय भारी थंडी, तिथं थंडी लागली ना खाली.
ठरलं तुमचं राहायचं म्हणून. हा हा
मग का म्हणलं मग राहू आपण खालीच.
मग का आता राहायचं, पाटलांसमोर काय बोलणार आहे. राय म्हणलं की राहायलाच लागणार.
ए. मग काय एवढी थंडी असते का?
थंडी वाजत होती रात्री, पण आता म्हणलं काहीतरी घ्यावा अंगावर. थंडी वातावरण एक नंबर आहे महाबळेश्वर.
हा अरे पण थंडीच नाही बाळा, काय तू एवढा अंगावर. Patil good morning.
Good morning.
Fresh आहे का एकदम?
आपण रोज फ्रेश
दुसरं फ्रेश कुठे? फुल फुल येते फुल.
रिफ्रेश करा करा
तो आतमध्ये गेलाय.
सगळे अपडेट.
Continue update,
brush करायला चाललोय, आंघोळीला चाललोय, वॉशरूमला चाललोय.
वॉशरूमला चाललोय. असं नाही पाहिजे बाहेर आलं की
कंटिन्यू हॅमरिंग म्हणलो कसं करायचं?
रॉंग आहे, चुकीचं आहे अरे.
हा? अरे घरी दारी तेच, हा हडपसरला तेच, इथं पण तेच. काय वाटेल कंटिन्यू
कंटिन्यू चालू आहे. सूर्याला पाठीवर चाललाय सूर्य ना, सूर्य पाठीवर चाललाय माग.
ओके कंटिन्यू चालू अपडेट.
कंटिन्यू जामिंग भाऊ, कंटिन्यू.
सूर्य
ते तिकडे अपडेट देते, हे इथं अपडेट देते.
सकाळ संध्याकाळ एक एक. आपलं बरं आहे भाई.
आपल्यालाच अपडेट द्यायला नाही इथं कोण.
नाही तेच चांगलं आहे.
पाटील होते का?
चालू की येऊ चला.
चल Omkar sir,
बोला की काय म्हणता?
बोला.
good morning. Good morning.
Good morning, good morning, good morning ना आता गुड आफ्टरनून झालंय जाईल.
Good morning. उठून तवाच मॉर्निंग असते भाऊ.
नाही हा पण तेव्हा मॉर्निंग बरोबर आहे, पण आता झाल्यात पावणे एक, त्याच्यामुळं गुड आफ्टरनून.
आता गुड आफ्टरनून.
चांगलं बोलतोय का ओंकार इंग्लिश?
अरे बोललास की ओंकार
खरंच बोलतो डायरेक्ट.
मग बरोबर आहे.
सगळं निघले पार आता ब- हे स्टील वगैरे बाहेर आले.
हा ना, त्यांनी खरं तर हे केलं पाहिजे होतं.
ए, केस कापायला घरी बोलवले पोरं.
लयच
कसला आहे?
हा
लय जागीरदार दिसतोय.
जागेदार
हा वाढत दिसते सारखे.
चालायचं
पैसे आहेत म्हणलं करणार काय, खर्च करायचे कुठं तरी.
Summer Plaza all time favourite.
का बघ पाटील.
होय ओके,
हा
समर, मी नाही गेलो समर प्लाझाला कधी.
तू नाही बघितलंय काय?
नाही हो.
अरे मागच्या वेळेस केवढा एवढं थंड पाणी होतं ना.
पादरा बोलतो पाटील हो. कसला कल्ला केला तरी उड्या हाणले रे आम्ही स्विमिंग टँक मध्ये. पाटील पण टँक पण हॉरर वाटतो ते.
हम्म.
ते वरती काचा लावल्यात ना वरती,
किती वाजता गेलो असत? हा किती वाजता गेलो असत?
किती वाजता?
संध्याकाळी सात वाजता पोहायला गेलो.
नाही मी नाही गेलो समर प्लाझाला कधी.
नाही नाही, आम्ही स्विमिंगला संध्याकाळी.
कोकणात नाही आता.
होय
हा फुल मॅड, फुल मॅड.
हा हा एवढ्या रात्री कोण स्विमिंग करतं का?
कसला उरकून आहे ओंकार.
पण नाही भाऊ, खराब झालं.
हा
पाटील वाटतो आजचा.
हा?
पाटील वाटतोय.
आपल्या पाटील ते पाटील नमस्ते.
अरे नमस्ते नमस्ते नमस्ते.
हा किती आहे प्रभाग क्रमांक आपला?
सोळा
शहाण्णव शहात्तर शहात्तर.
शहाण्णव का बासष्ट? बासष्ट नाही ना?
वासरे का?
बासष्ट बासष्ट बासष्ट. तिथं उमेदवारच नाही उभं घेतला बासष्ट
तू आहे की बासष्टला?
माझ्या विरोधात.
ऐका ताकद कुणाची
मग
डायलॉग दे पाटील त्याला मागच्याला.
जाऊ दे आता काय डायलॉग देऊ
ते बघ की.
हो हो
नाही हात नाही करायचं.
नाही नाही हे नाही, हे बघ की. हो कंटिन्यू.
हो हो करायला लागलं.
बंद करा ते चालणार नाही असं.
आता आज चालतंय का?
ओंकार चालणार नाही, बंद कर फोन.
काय नाही चालणार. अरे फोन आहे.
फोन बंद कर पटकन, पटकन बंद कर फोन.
तुम्ही आपण होता आला ना मी आपण
मागच्या आपण आज कुठं थांबलो होतो?
नव्हता आला
मागच्या आपण आम्ही थांबलोच नाही इथे.
का?
त्याला जर का कळलं असतं ना मी आपण जायचंय तो त्यांनी त्याचा आउटफिट चेंज केला असता.
तुला स्टॉप मग चक्कर आली असती त्याला. ते डायरेक्ट कुर्ता घातला असता पटकन.
काय का मग चालला मला तसंच काय माहित नाही काय नाही.
असतंय. काय झालं म्हणजे
आता ब्राउनी खायची इच्छा केली.
ब्राउनी बिवनी कॅन्सल आता. ओंकार काय म्हणणं तुझं?
अरे हे आले वाटतं.
ओंकार थोडेसे गेम वगैरे खेळू, गेम खेळू.
काय करू?
जिंकला तर जिंकला टेडी.
ओंकार वहिनींना काय टेडी वगैरे पाहिजे का?
नाही आपण जिंकल्यावर खेळू ना.
शाळेतली पोरं आले त्यांच्यावर जाऊन थांब.
तुझं राणा कुठले आहेत ना
त्याचा डबा खातो वाडाचा.
डबा का त्यांचा जाऊन, त्यांचा डबा का जाऊन?
दावा दावा नाही, पार्टी त्यांना मॅप्रो आज.
ए डबा आणला का तुझा? तू देणार का?
नाही ना त्यांचे स्कूलवाले.
आम्हाला द्या, आम्हाला.
बोल ना,
पाटील?
शहात्तर
अ, पाटील
पाटील ते पण आता बोल.
बोल ओंकार, आता बोल.
कसं वाटतंय मॅप्रो तुम्हाला?
उयू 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 उयू.
ओय.
कसं वाटतंय मॅप्रोत? हा,
काय मॅप्रोत आल्यावर कसं वाटतं तुम्हाला? हिरवळ वगैरे कशी आहे?
कसं वाटतंय? हा, झाडं पहिल्यापासून चांगलीत बा इथं, झाडांची फळं पण चांगलीत.
झाडं वगैरे? मग तेच म्हणलं, हिरवळ वगैरे कशी आहे, काय आहे? आता काय इथं
काय काय खायचं आता?
आता सँडविच, ब्राउनी वगैरे घेऊ आता जरा आपण मस्त पैकी.
सगळं घ्या, घाबरू नका, ओंकार आहे आपल्या बरोबर.
टेन्शन नका घेऊ तुम्ही.
वन साइड पाटील आज भट्टी बिट्टी कडक. तिथं काय लिहिलंय बघ पहिले.
ए, निशाला चुके ना.
ए थोडा नजदीक से. ओंकार भाऊ जगताप, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ है.
नाही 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 नाही, तू मागे.
शहाण्णव नंबर, शहाण्णव शहाण्णव शहाण्णव.
हा, किती नंबर ओंकार? शहाण्णव.
आता कळेल आपल्याला टोकन मध्ये.
बिल छोटं नाही पाहिजे, बिल मोठं पाहिजे आपलं.
मोठं बिल पाहिजे. पंधरा वीस हजाराची ऑर्डर दे, पंधरा वीसच्या खाली ऑर्डर नको देऊ.
टेबल जॉईन झालं पाहिजे. टेबल जॉईन करायला लागलं. तुला नाही जमत, तू माग आहे.
समजते का?
ए, क्लासिक घेतो ना आपण पाटील.
पाटील पिझ्झा कोणता घ्यायचा?
हा, ते स्पायसी ते ना.
स्पायसी रिलेटेड मध्ये तिखट होईल, इटालियनच घेऊ.
हा, ठीक आहे. ब्राउनी. हा,
हे नाही घेत आपण.
पाटलाला खायचं.
होयो काय
ए, एकशे आठ कसं काय?
कंटिन्यू.
ए अरे, आईस्क्रीम ऍड केली का तुम्ही?
हा हो, याने या आईस्क्रीम ऍड केले ना, घ्यायचे का ते?
मला मी नाही खाणार.
अरे सग पाटील ब्राउनी दोन बस झालं.
घ्या, घ्यायचं तर कर ना प्ले.
ओमकार भाऊ
सत्याऐंशी त्र्याण्णव एकवीस झिरो नऊ झिरो नऊ. खाली मोबाईल नंबर
खाली खाली खाली.
सत्याऐंशी त्र्याण्णव त्र्याण्णव एकवीस झिरो नऊ झिरो नऊ.
सत्याऐंशी त्र्याण्णव एक. अरे, इन्व्हाइट घेते काय?
ई नाव गाणे म्हणतात. आमदार थांब थांब नंबर काढू. ए, हमारा नेता कैसा हो?
ओंकार भाऊ जैसा.
ओंकार भाऊ तो हमें आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
चालतंय.
काहीच नाही इथं,
नाही नाही, आता आपली जागा नाहीये ना बसायला, हा मोठा प्रॉब्लेम.
जागा सगळीकडे भाऊ आपल्याकडे, घाबरू नको तो अजिबात, नडतो. बसा बसा बसा.
ए, बसा बसा इथं बस.
थांब ना, केलंय.
नाही, त्यांनी पटकन.
साफ करते का? ओके,
आता पाटील आहे, बसता म्हणलं.
साफ झालंच पाहिजे. बघू बिल.
काय नंबर होता?
शहाण्णव.
ए नीट ठेव, ब्राऊन येत नाही.
ब्राउनी साठी काय? Brownie strawberry.
Patil आता किती दिवस काय बोलायचं नाही
आता काय पुढच्या सॅटर्डे संडे परत महाबळेश्वर.
यांना आता एक एक तारखेला
ह्याचा एक वर्षभर काय नाही.
वर्षभर कोणी काय भाऊला बोलायचं नाही.
ट्रॅव्हलिंग एक्सपेन्स संपला माझा.
एक्सपेन्स कवर नाही नाही कवर संपला आता.
आता जे काय असेल ते रोड मध्ये जे काय असेल ते.
कवर संपला झाला.
ओंकार भाऊ जगताप आगे बढो.
बादल आहे बादल.
बादल गोडा ए वाढीवच लोक इकडं.
बादल.
खाल्ले का म्हणा ते
ओंकार जगताप तुम आगे बढो.
हम तुम्हारे पीछे.
कंटिन्यू.
आगे आगे आगे.
पाण्याची बाटली ए तुमच्या पाण्याची बाटली नेलती ना.
नव्हते घेतले.
पाणी निघलंय आता सगळं. तू पाण्याची बाटली मागतोय का? झालं का भाऊ?
हो ओके.
हा कंटिन्यू एक तास अक्का
एकटाच अख्खा दिवस
ते संपायला तरी भाऊचं फोनवर बोलतोय.
खाऊ वाटा नाही मला.
रगडा करा
हे बघ, यांनी बघ कसं केलं.
लागला बरी अरे झाडाचं कमले का करे बुटक्याने गेलं ते भाई आज बुटक्याने मी असं लपडच काय आलो झाले असते.
लफडा झाला असता.
तू कुठं कुठे टाकलं क्लिप? अय
मी सगळं टाकलेलं आहे आता.
किती?
चार
अरे पाटील एक जेवता जेवता मग या आले हातात तर
नाही येत.
सीधा पेट में.
अवघडच काम दिसतं ओंकार.
तू अख्ख पाटील याने अख्खं काँक्रिटीकरण केलंय दादाचं.
आज त्यांनी
<laughs>
त्याच्या बिच्यात काय नाही, डायरेक्ट काँक्रिटीकरण.
ओंकार खरंय का?
तुला माहिती आहे का गोप्याने काय केलं होतं?
फुल दिसतोय म्हणजे तू.
गोप्याने काय केलं होतं? लोखंडाची सकाळी असते का एवढसा तुकडा खाल्ला होता पोटात
कस काय
येडा आहे डॉक्टर.
<laughs> याच्यासारखा
मी म्हणलो कोण होतो भाई साहेब.
घाबरलं नाही पण म्हणले अचानक का असं हालायला लागलं?
घाबरलो ना भाई.
ओंकार भाऊ पण चालू आहे काय कंटिन्यू
चालू
कंटिन्यू. ओंकार भाऊ बास करा राव हो.
लगे रे
अहो बास करा राव, सकाळपासून कंटिन्यू कॉलिंग चालू आहे राव.
फोन ठेवलं फोनच ठेवला डायरेक्ट. मग येतोय मला जागा ना
काय करायचं म्हणलं
स्ट्रॉबेरीची शेती बघून येऊ जरा.
पाटील?
हा
हे फुले करा जरा.
फुल डबल. काय करायचं तुला?
स्ट्रॉबेरी जागा बघा
लात ढकलू केला खाली इकडं.
शेती आपल्याला नायगावला लाव, नायगावला.
लिंबाची बागेत आपल्या
नाही नायगावला लावतो का वावरात?
थंड हवेचं ठिकाण नाही ना ते, नाही तर लावले.
हा एअर कंडिशनर कर ना सगळं.
फ्री दोन तीन फ्रीज ठेव ना तिथं.
काय कर, जगताप जगताप हॉल कर, एसी हॉल.
हा नाही तर जगताप कोल्ड स्टोर कर, कोल्ड स्टोर.
हिल स्टेशन
गोडे बिडे ठेव उडवाय.
आणि खाली लिहायचं तात्या बोलते सबको बोलते.
कंटिन्यू तात्या.
हे लागतं साठ सत्ते.
मन अरे तुम्ही खेळले वाटे बघून यायचं का?
ते बंदुकीचे पेंटबॉल.
एकामेकांना मारतात.
बघून यायचं कसं?
अरे बाकी गोळ्या असतात त्या.
डोळ्या बियात गेला, डोळा केवढंच पडेल नाही.
नाही जात, लय भारी आहे ते.
जायचं हजारचं घ्यायला, जायचे एक लाख.
अरे लय लागतं जोरात ते.
हा लागतं लागतं.
ते जॅकेट बिकेट घालतात ना, ते फक्त थोडं सेंटरला कव्हर असतं, छातीला आणि पाठीला.
हा डोक्या
डोक्या बिक्यात डोळ्यात गेला.
चुकून कुठं नाही नाही गॅप बिप मधनं मानव बिनव बसली ना गोळी, संपला भाऊ, चक्कर देणार चक्कर.
अरे डोळा डोळ्यात गेलं की डोळा जाणार माहिती का?
नाही नाही, चेहऱ्याला येतं ना, शिल्ड येतं, शिल्ड, हेल्मेट येतं, हेल्मेट लय खाऊन.
शील्ड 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 हेल्मेट आहे ते.
अरे पण इथं बसलं दिसतो मान बिन कुठं
मग तेच ना, मांडीव म्हण, पायाव म्हण, कुठं बोटाव बिटाव हाताव,
अरे मग तेच तर आहे ना
दिसला गाठ लावली का आपण?
अरे डायरेक्ट फ्रॅक्चर.
भाऊ, गोळ्या वाचवायचे त्या, त्यासाठीच तर ती गेम आहे ना.
हा मग अरे ओपन मध्ये खेळायचं हो काय?
हे कसं आहे गुलाब गुलाब
हा? झेंडू येते झेंडू. ओंकार, स्ट्रॉबेरी घ्यायची का तुला? मला स्ट्रॉबेरी घे घ्यायची का? ओंकार अरे घे.
अरे काळ काय काळ काळ काय ते
हा जा विचार त्यांना काळ काय.
जांभूळ आहे जांभूळ.
बॉक्स घेतले का नाही?
मलबरी आहे ते मलबरी
चार बॉक्स घेतले का?
घेतले ते गाडीत पार्सल करायला लावले.
नाही घेतले येते ते पुढे येऊन ठेवतो ना आपल्या गाडीत.
आपल्यापेक्षा पाच
या अलीकडे.
पार्किंग मधून बाहेर आल्यावर जाणार ते तोवर नाही ना.
पुढं पुढे पुढे माणूस थांबला का पार्किंगला?
हा
पाटील, ह्याला काय करू, आपल्या योजनेत नाही ना, लाईक चांगल्या दवाखान्यात ऍडमिट करू.
नाही केलं डाप्पा काळे.
अरे,
योजनेमधून चांगले पैसे येते.
योजनेमधनं चांगलं, कारण काय आहे, ह्याला ह्याला जो आजार झालाय ना त्याला खर्च नाही होणार आहे.
त्याची गाडी झाली का नाही हो गणेशच्या?
गणेशची ना झाली की
का काय करायचं, काय झालं त्या गाडीला?
काय ना काय प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम देते गाडी रे सारखी.
पाटील, त्याची गाडी आहे ना शोरूमलाच असती कंटिन्यू.
हा
मी त्याला काय म्हणलं, शोरूम मध्ये सांग मला, ही गाडी तुम्हीच विकत घ्या आणि हप्ते हप्ते काय असेल ते क- तुम्हीच भरा म्हणलं नाही का.
मी वापरलीच नाही म्हणायचं.
हा ना.
त्याची गाडी बघन तवा शोरूमला.
नाही नाही मी एक रील पाठवली होती
तिचे दरवाजे लॉक होतील, तिचं ते स्पीड मीटरचं काहीतरी होईल.
हा दरवाजा पण ऑटो लॉक व्हायचं तिचा.
त्याला, एक रील पाठवली होती याला म्हणलं
ते ते गाड होशील ती.
हा पुढं बांधायचे दोन गाडो, गाडी ओढत नाही शोरूम.
गाडव बांधलेलं असतं गाडीला. ही बघ कसली दिसते पाटील, केवढी ती.
किया आहे किया. नाही, खाली कमी केली त्यांनी.
गाडवा गाडवा माझा तू गाडव
हम्म.
दोन पुढं गाडो बांधायचे ठरला ओढत नाही शोरूम पाशी फुल पुढं बॅरिकेड लावलं.
त्याला पडत नाही. तू गाडवाच्या पुढे थांब.
गाडी बिडी होतो पब्लिक.
ते आमदाराच्या लोगोचा एक बाजारच केलाय पब्लिकने.
उठलं सुटलं आमदाराचे लोक.
आमदार
स्विफ्टला पण आहे तिथं.
नशीब ते खासदारा लोक नाही आईच्या गावात
आहे की
आहे की खासदाराला पण लोक आहेत भाऊ.
आहे का?
आपण खासदाराला थोडी भीती वाटते पब्लिकला. नको,
एमपी जायचं लागेल एमपी.
एवढा मोठा विषय नको.
एवढा मोठा एवढा मोठा लोक नको भाई.
आमदाराचा टाकू, आमदारापर्यंत जाईन फोन कसा पण.
खासदार बरं झालं
मला कळतच आहे स्विफ्ट विफ्ट म्हणले कुठले आमदार फिरतात. हा
गैरवापर करतात रे पदाचा.
स्विफ्ट मध्ये
चालायचं आता. नशीब खासदार बिसदारच नाही लावले.
लय डेंजर पब्लिक.
मी नाही बघितले खासदाराचे लोक अजून लोकांना.
मी बी नाही बघितलं लोक, मी बी नाही बघितलं खासदाराचं लोक.
नाही नाही, खासदाराचं लावतात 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 खासदाराचं पण लावतात.
हा लावतात का?
काळा.
काय करतोय? चढण का त्याची? नाही.
नाही चढणार.
एवढे भरले पब्लिक.
जोरात जोरात प्रयत्न केला पाहिजे त्याने अजून एकदा, म्हणजे कंटेंट चांगले ना आपल्याला. एक दोन तीन हा.
चढली की.
चल.